काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली आहे. गांधी कुटुंबाला तिसऱ्यांदा हे पद मिळालंय. याआधी सोनिया गांधी सुद्धा विरोधी पक्षनेत्या राहिल्या आहेत. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते सहा फेब्रुवारी दोन हजार चार पर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी सांभाळली. त्याशिवाय राजीव गांधी यांनीही अठरा डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्वद पर्यंत विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी सांभाळली आहे. त्यानंतर तब्बल दहा वर्षांनी लोकसभेत विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला मिळालंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या काळात काँग्रेसकडे विरोधी पक्षनेतेपद नेमण्याइतपत खासदार नव्हते. नियमानुसार सभागृहातल्या एकूण संख्येपेक्षा दहा टक्के खासदार पक्षाकडे असायला लागतात, त्यामुळे तेव्हा ती संधी मिळू शकली नव्हती. पण यंदा काँग्रेसने नव्याण्णव खासदार संसदेत निवडून आणले, त्यामुळे दहा वर्षांनी काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद मिळालंय. काँग्रेसचे राहुल गांधी यांची विरोधी पक्ष नेतेपदी निवड झाल्यावर आता ते C B I director, central vigilance commissioner, मुख्य माहिती आयुक्त, लोकपाल, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष, सदस्य, भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त अशा सगळ्याची निवड करणाऱ्या समितीचा एक भाग असणार आहेत. विरोधी पक्ष नेतेपद मिळाल्यामुळे आता या सर्व पदांच्या निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी एकाच टेबलावर एकत्र बसतील. हे सर्व निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींना विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींशी चर्चा करून घ्यावे लागणार आहेत. राहुल गांधी विरोधी पक्षनेते बनल्यानं आता ते सरकारच्या आर्थिक निर्णयाबाबत सातत्याने आढावा घेऊ शकतील. सरकारच्या निर्णयांवर त्यांचं मत नोंदवू शकतील. राहुल गांधी लोकलेखा समितीचे प्रमुखही बनतील, जी समिती सरकारच्या सर्व खर्चांवर तपास करते आणि तपासानंतर त्यावर टिप्पणीही देते. विरोधी पक्षनेतेपद मिळाल्यानं नियमानुसार राहुल गांधींना ते सर्व अधिकार मिळतील जे एका कॅबिनेट मंत्र्याला दिले जातात. राहुल गांधींना सचिवालयात एक कार्यालय मिळेल. कॅबिनेट मंत्र्यांप्रमाणे त्यांना सुरक्षा दिली जाईल. त्यांना मासिक पगार आणि इतर भत्ते मिळून तीन लाख तीस हजार रुपये दिले जातील. एका खासदाराला महिन्याला सव्वा दोन लाख रुपये मिळतात. त्यापेक्षा राहुल गांधींचं वेतन जास्त असणार आहे. राहुल गांधींना कॅबिनेट मंत्र्यांप्रमाणे सरकारी बंगला दिला जाईल. मोफत हवाई प्रवास, रेल्वे यात्रा, सरकारी वाहन अशा काही सुविधा त्यांना मिळतील. संसदेच्या मुख्य समितीमध्ये राहुल गांधी विरोधी पक्षनेते म्हणून सहभागी होतील आणि सरकारच्या प्रत्येक कामकाजावर ते सातत्याने लक्ष ठेवू शकतील. हे सर्व अधिकार विरोधी पक्षनेते बनल्यानं राहुल गांधींना आता मिळणार आहेत.